राजस्थानमधून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. येथील एक महिला सतत टॉयलेटमध्ये जात असायची. महिलेनं घराच्या टॉयलेटमध्ये केलेलं भयंकर कृत्य पंधरा दिवसांनी उघड झालंय. असं काय घडलं, संपूर्ण बातमी पाहण्याआधी आपल्या AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार राजस्थानच्या खचवाना गावात राहणारे बेचाळीस वर्षीय रूपराम सोळा दिवसांपासून बेपत्ता होते. त्यांच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली, मात्र पोलिसांनी याची दखल घेतली नाही. शेवटी कुटुंबियांनी स्थानिक आमदारांची मदत घेतली. यानंतर पोलिसांनी कारवाई केली. पोलिसांनी रूपराम यांच्या पत्नीला पोलिसी खाक्या दाखवला. यानंतर संपूर्ण कहाणी समोर आली. रूपराम यांच्या पत्नीनं आपला गुन्हा कबूल केला. पोलिसांनी रूपराम यांच्या नातेवाईकांनी व्यक्त केलेल्या शंकेनंतर घरातील टॉयलेट खोदून पाहिले तेव्हा त्यांना रूपराम यांचा मृतदेह सापडला. पोलिसांनी मृतदेह बाहेर काढून ताब्यात घेतला, तसेच पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. याबाबत पोलीस अधीक्षकांनी सांगितले की या प्रकरणात विवाहबाह्य संबंध असल्याचं दिसत आहे. या प्रकरणात मृत रूपरामच्या पत्नीचा राऊंडअप करण्यात आला. पत्नीनं तिच्या पतीची हत्या करून त्याचा मृतदेह घरातील टॉयलेटमध्ये पुरल्याचं उघड झाल्याने खळबळ उडाली आहे.